Hi, hello, good morning. तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. तर आज प्रदोष आहे, तर प्रदोषची पूजा मांडायची होती. तर सकाळी सकाळी ना लाईट गेलेली होती, त्यामुळे मंदिरामध्ये तुम्हाला अंधार दिसतोय. तर आता इकडे मी वाळू वगैरे घेतली होती. तर ही वाळू आहे ना रामेश्वरवरून आणलेली आहे. म्हणजे जेव्हा जत्रेला गेलेलं होतं ना लता मावशी, चंदा मावशी ते, तर त्यांनी ही वाळू दिलेली होती. तर ती वाळूच आम्ही दरवेळेस पूजेला वापरतो पिंडीसाठी. आणि परत दुसऱ्या दिवशी पिंड विसर्जन केली का ती पुन्हा धुवून चुवून परत सुकवून मग एका पिशवीमध्ये भरून ठेवतो. तर आता इकडे पिंड आहे ना आपली छान अशी रेडी झालेली होती. तर नंतर लाईट पण आली. तर पिंड मांडण्याच्या अगोदर पहिले तुपाची निरांजन मी इकडे लावून घेतलेली होती, कारण की कोणतंही पहिली पूजा करण्यासाठी त्याला अग्नीची साक्ष लागते, तेव्हाच ती पूजा आपल्याला पावन होते. तर त्यानंतर इकडं पिंडीवर मी सगळं थोडं थोडं वाहून घेत होते. दही आणि दही, दूध, पाणी हे मी वाहिलेलं नाही आहे, कारण की वाळूची पिंड असते ना, तर मग दिवसभर खूप साऱ्या माशा वगैरे त्याच्यावर बसतात, कारण की ते पाणी काही ताटातून निघून जात नाही आणि पिंड पण थोडी विस्कळते. त्यामुळे मग त्याच्यावर आहे ना पहिली जेव्हा धुवून घेतली ना त्यावेळेस गोमित्र, गंगाजल हे सगळं त्याच्यावर टाकून मग ती धुवून घेतलेली होती वाळू, दूध वगैरे, म्हणजे पंचामृत. त्यामुळे मग तिला काही गरज पडली नाही नंतर टाकण्याची, कारण की ना ताटातून बाहेर निघण्यासाठी पाणी नाही आहे, त्यामुळे मग काही टाकलं नाही. आता इकडे छान असे सफेद फुलं वगैरे आणलेली होती, पिंड वगैरे मांडून घेतली आणि आता रांगोळी वगैरे काढायची होती मला इकडे. तर छोटीच काढणार होते, म्हणजे जेवढी पाटासमोर बसेल अशीच रांगोळी काढणार होते, कारण की शिवांशू पण दिवसभर घरामध्ये खेळत असताना ते काही जास्त ठेवत नाही, त्यामुळे मग छोटंसं असं पाटासमोर थोडंसं काढणार होते रांगोळी. आणि कालचा दिवस आहे ना खूप छान होता. तर सोमप्रदोष आलेला होता, म्हणजे सोमवारचा प्रदोष आलेला होता. इतर वेळेस आहे ना म्हणजे मागच्या प्रदोषपासून सोमवारचाच प्रदोष आले दोन्ही पण, तर इतर वेळेस वेगवेगळ्या दिवशी येतात, पण सोमप्रदोष खूप उत्तम मानला जातो. जर कोणाला प्रदोष धरायचे असेल तर ते शनी प्रदोष किंवा सोमप्रदोष ह्या प्रदोषपासून म्हणजे धरले जातात. तर मी शनी प्रदोषपासून धरलेले. माझे प्रदोष ना खूप जुने, म्हणजे मी जेव्हा 9वीला होते ना तेव्हा पासून मी प्रदोष व्रत पकडते. आणि तेव्हा म्हणजे तेव्हा पण अशी मंदिरात वगैरे जाऊन पूजा करायची. मला हे प्रदोष व्रताबद्दल आहे ना जास्त काही माहिती नव्हती लग्नाच्या अगोदर. तर हे मला आहे ना माझ्या मावशीने सांगितलं होतं आणि त्यानंतर मग मी करायला लागले. मग आमच्या तिकडे पण माझ्या माहेरी पण वहिनी, मम्मी, मावशी त्या सगळ्या करता आणि सासरी पण म्हणजे ताईन त्या अरुणाताई, सुवर्णाताई सगळे पण प्रदोष व्रत पकडतात. ज्यावेळेस मला बघायला आले होते ना तर त्यावेळेस पण प्रदोषच होता आणि तेव्हा माझा उपवास होता.
तेव्हाच मिस्टर मला बघायला आले होते, त्यामुळे मला प्रदोष आहे ना म्हणजे लक्षात आहे मला. आणि इकडे मी 2 वाती लावलेल्या आहे. तर तुम्हाला दिसत असेल की दिव्यामध्ये निरंजनमध्ये 2 वाती आहे. तर कधी पण आहे ना निरंजन वगैरे लावताना आहे ना अशा 2 वाती नक्की लावायच्या, कारण की एक वात चालत नाही फुलवात, तर 2 फुलवाती लागतात. तर त्या मी तुम्हाला दिसत असेल किती छान पेटलेल्या होत्या. आणि इकडे आपली छान अशी पूजा मांडून झालेली होती. तर नक्की सांगा कशी वाटली तुम्हाला पूजा. आणि घरामध्ये ज्या दिवशी पूजा असते त्या दिवशी खूप छान असं प्रसन्न वाटतं. आणि आता इकडे ना मी पूजा वगैरे मांडून घेतली आणि त्यानंतर भेंड्या करण्यासाठी घेतलेल्या होत्या. तर भेंड्या आहे ना आज वेगळ्या पद्धतीच्या करणार होते, कारण की मला शिव सांगून गेलेला होता की मला मसाला भेंडी खायची असं. तर त्यासाठी ना मी भेंड्या आहे ना मधी अशा चिरून घेतल्या आणि त्यानंतर त्या थोड्याशा तळून घेतल्या. तर आहे ना तळताना आहे ना आपण धुतलेलं वगैरे असतात, त्यामुळं ते थोड्याशा ओलसर असतात, तर ते तेल सगळं उडतं. त्यामुळे मग त्याच्यावर थोडंसं झाकण ठेवून तडतडायला लागल्या की त्याच्यावर झाकण ठेवून देते आणि नंतर मग पुन्हा झाकण काढून घेते. तर छान अशा आपल्या भेंड्या तळल्या जात्या आणि थोडीशी वाफ पण त्यामध्ये हे झाली का भेंडी छान शिजते. तर भेंड्या म्हणजे करण्याचे पण भरपूर प्रकार आहेत. तर प्रत्येकजण प्रत्येकाच्या म्हणजे जसं आवडतं तसं करतो. कोणी त्यामध्ये टमाटी, कांदा, बटाटा हे सगळं घालून पण करतं, कोणी नुसतं लाल तिखट घालून, कोणी हिरव्या मिरच्या घालून असं पण करतं. तर आता इकडे ना मी थोड्याशा वेगळ्या करणार होते. तर आता इकडे मस्त लसूण वगैरे ठेचून टाकलेला होता फोडणीसाठी, जिरे टाकले, त्यानंतर आपला लाल तिखट, काळा मसाला, हळद पावडर आणि मॅगी मसाला. तर मुलांना मॅगी मसाला आवडतो ना, म्हणून मग जास्त काही तिखट केलेल्या नव्हत्या, कारण की तिखट काही चालत नाही. तर थोडंसं तेल कमीच टाकायचं आहे, कारण की ऑलरेडी आपण तळून घेतलेल्या असतात भेंड्या, त्यामध्ये थोडंसं तेल असतं. तर आता इथं वरनं मीठ टाकलं आहे आणि त्या थोड्याशा परतून द्यायच्या आहे. त्यानंतर थोडासा बारीक शेंगदाण्याचा कूट आपल्याला करून घ्यायचा आहे. कूट केल्यानंतर आहे ना तो पण त्यामध्ये ॲड करायचा आहे. तर छान अशा आपल्या भेंड्या खूप छान होता आणि तुम्ही नक्की करून बघा, छान लागेल आणि मुलांनाही नक्की आवडता. तर शिवला खूप जास्त आवडतं हे भेंड्या, मी स्पेशली त्याच्यासाठीच केलेल्या होत्या, कारण की आईंना आणि मला तर आज उपवास होता. फक्त मिस्टर, शिव, अंशू आणि दादा हे चौघेच जण जेवायला होते. तर त्यांच्यासाठीच स्वयंपाक करायचा होता ना आज. तर शिवच्या टिफिनसाठी आणि खाण्यासाठी दोघांना, शिव आणि अंशूला भेंड्या केल्या आणि मिस्टरांना आणि दादांना आता वांग्याची भाजी करत होते. तर वांग्याची भाजी ना खूप दिवसांची खाल्लेली नव्हती घरामध्ये मिस्टरांनी दादांनी त्यांनी. तर ते आज सगळे बोलले की वांग्याची भाजीच कर. मग म्हटले चला आज मस्त वांगं करू. तर इकडे वांग्याला छान अशी मस्त फोडणी देऊन घेतलेली होती आणि पाणी टाकून थोडंसं वाफेवर ठेवलेलं होतं. तोपर्यंत मग बाकीचे कामं पण आवरायची होती मला. स्वयंपाक पहिले पटपट करून घेतला, त्यानंतर मग पाणी वगैरे टाकलं, मीठ वगैरे टाकलं आणि झाकण ठेवलं. छान अशी शिजल्यानंतर त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट ॲड केला आणि त्यानंतर आता इकडे भाजी एका गॅसवर ठेवली आणि पोळ्यांसाठी पीठ भिजवलेलं होतं. लगेच पोळ्या वगैरे करून घेतल्या, कारण की शिवला पण स्कूलला जायचं होतं, त्याला पण सोडायचं होतं स्कूलमध्ये. तर मुलांच्या सकाळी ना शूट घ्यायला टाईमच नसतो, कारण की मुलांच्या स्कूल क्लास त्यामुळे वेळच भेटत नाही. त्यामुळे मग आज तरी कसा तरी सकाळी सकाळी शूट केला आहे आणि पोळ्या वगैरे करून घेतल्या. तर आज आहे ना सईचा बड्डे होता, तर सईसाठी आम्हाला ड्रेस घ्यायला जायचं होतं. तर तिच्यासाठी आम्ही ड्रेस घेण्यासाठी गेलो, आई आणि मी. तर आम्हाला हा ड्रेस आवडला, तर तो ड्रेस आम्ही फायनल केला. त्यानंतर सईचा बड्डे सेलिब्रेशनसाठी आम्ही गेलेलो होतो. मिस्टर, आई, दादा आणि ते तिघे ना 16 सोमवाराचा कार्यक्रम होता एका ठिकाणी, तिकडे गेलेले होते. तिकडनं जाऊन परत इकडे पण आलेले होते ते बड्डेसाठी. ते आल्यानंतरच बड्डे सेलिब्रेशन झालं. तर मी आणि मुले पहिले गेलेलो होतो. तर सई आहे ना किती छान दिसते, तर खूप छान अशी मस्त रेडी झालेली होती सई. आणि सईचा केक पण ड्रेसला मॅच झालेला होता. तर छान असा केक पण छान होता. डेकोरेशन पण तिच्या मम्मीनी, पप्पांनी, मामा मामीने अगदी छान केलेलं होतं. आणि आपली सई आहे ना खूप क्यूट आहे. सई अंशूला सोडत नव्हती, त्यामुळे त्या दोघी शेजारीच बसलेलं आहे, सई आणि अंशू. कारण की सई आहे ना अंशूला जाऊनच देत नव्हती, चेअरच्या खालीच उतरून देत नव्हती. तर सईसाठी छान असा ड्रेस घेतलेला होता बड्डे गिफ्ट, तर ते तिला दिला. अंशूला म्हटलं की तू काय देणार आहे, ती म्हणत होती की माझा गुल्लक फोडून आहे ना त्यामधल्या पैसे निम्मे निम्मे करणार आहे, निम्मे सईला निम्मे मला, असं म्हणत होती. तर लहान मुलांची ना खूप जास्त मजा येते, कारण की ना ते खूप अचूक शब्द बोलतात, त्यामुळे ना खूप छान वाटतं. तर त्यानंतर इकडे केक कट झाला, त्यानंतर सगळ्यांनी इकडे छान असे फोटो काढले. तर सई आणि अंशूला आहे ना नंतर आम्ही चेअरवर उभं केलं, कारण की ना त्या खाली बसलेल्या फोटोमध्ये छान येत नव्हतं, म्हणून मग उभं केलं. तर सई उभं राहायचं नाही म्हणत होती, तर अंशू जे कराल ते सई करायचं होतं. तर मी पहिले अंशूला उभं केलं, नंतर सई उभी राहिली. नंतर सगळ्यांनी छान असे फोटो काढले आईने, दादांनी. तर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला ते. सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बाय बाय.